नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री श्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते एकदा माता लक्ष्मी श्रीहरीला प्रश्न विचारते हे प्रभू माझ्या मनात एक शंका आहे श्रीहरी म्हणतात बोल प्रिये काय आहे तुझ्या मनात देवी म्हणते हे प्रभू कोणत्या शापामुळे स्त्रीला मासिक धर्माच्या पीडा सहन कराव्या लागतात व दुसरा प्रश्न असा आहे मासिक धर्मामध्ये स्त्रियांनी कोणती कामं करू नये ज्यामुळे तिला पाप लागेल श्रीहरी म्हणतात हे देवी तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी खूप उत्तम प्रश्न विचारलात तुमच्या या प्रश्नाचे उत्तर मी एका कथेद्वारे देतो एकदा देवगुरू बृहस्पती इंद्र देवावर या संधीचा फायदा घेत राक्षसांनी देवावर हल्ला केला राक्षसांनी देवांचा पराभव करून इंद्र लोकाला ताब्यात घेतले सोडण्यास भाग पाडले इंद्रदेवांनी मदतीसाठी जगदगुरु ब्रह्मदेवाकडे धाव घेतली या समस्येचे निवारण करण्यासाठी ब्रह्मदेवाने इंद्राला एका ब्रह्मज्ञानीची सेवा करण्यास सांगितले ब्रह्मदेवाच्या सल्ल्यानुसार इंद्रदेवाने ब्रह्मज्ञानीची सेवा सुरू केली त्या ब्रह्मज्ञानीची आई राक्षसी होती त्यांचा राक्षसावर विशेष जीव होता इंद्रदेवाला त्याची कल्पना इंद्रदेव ब्रह्मज्ञानीला जे साहित्य अर्पण करायचे ते सर्व सामग्री राक्षसाकडे जात असे यामुळे इंद्राची सेवा निष्फळ ठरत होती इंद्रदेवाला जेव्हा हा सर्व प्रकार कळला ते खूप संतापले इंद्राचा राग अनावर झाला रागाच्या भारात इंद्रदेवानी ब्रह्मज्ञानीला मारून टाकले अशा प्रकारे ब्रह्महत्येचे पाप इंद्रावर पडले इंद्रदेव जिथे जिथे जायचे तिथे तिथे हे पाप राक्षसाच्या रूपाने त्यांच्या मागे लागलेले असायचे थकलेले इंद्रदेव एका फुलाच्या आत शिरले आणि तिथेच लपून भगवान विष्णूची उपासना करू लागले अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर श्री हरी विष्णू इंद्रदेवावर प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान मागायला सांगितले इंद्रदेवाने ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त करण्यासाठी विष्णूकडे वरदान मागितले भगवान विष्णू म्हणाले जर हे पाप वृक्ष पाणी पृथ्वी स्त्रीमध्ये समान प्रमाणात विभागले गेले तर तू त्यातून मुक्त होशील इंद्रदेव या चौघांना समजावण्याचा प्रयत्न करू लागले इंद्रांनी वृक्ष पाणी पृथ्वी आणि स्त्री आपल्या पापाचा समान वाटा घेण्यासाठी पटवून दिले त्या बदल्यात या चौघांना एक एक वरदान द्यायचे त्यांनी वचन दिले इंद्रदेवाचे पाप झाडांनी घेतले त्या बदल्यात झाडाला स्वतःहून जिवंत होण्याचे वरदान इंद्रदेवाने दिले जो कोणी विनाकारण झाड तोडेल त्यामध्ये ब्रह्महत्या प्रवेश करेल असे सुद्धा सांगितले पाण्याने देखील इंद्रदेवाच्या पापाचा एक भाग ग्रहण केला त्या बदल्यात कसलीही वस्तू पाण्याने शुद्ध होईल असे वरदान घेतले जो कोणी पाण्यात थुंकेल किंवा मलमूत्र करेल त्यामध्ये ब्रह्महत्या प्रवेश करेल असे सांगितले इंद्रदेवाच्या पापाचा एक वाटा पृथ्वीने घेतला त्यामुळे इंद्रदेवाने वरदान स्वरूपात पृथ्वीला कसलीही दुखापत होणार नाही असे वरदान सुद्धा दिले आणि जो कोणी तुझ्यावर अत्याचार करेल त्याच्यामध्ये ब्रह्महत्या प्रवेश करेल असे सुद्धा सांगितले शेवटी स्त्रीलाही इंद्राच्या पापाचा एक चतुर्थांश भाग भोगावा लागला आणि मासिक पाळीचा त्रास सहन करावा लागला चार दिवस झाल्यानंतर स्त्रिया पुन्हा पवित्र होतील अशा प्रकारचे वरदान सुद्धा इंद्रदेवाने दिले महिलांना दर महिन्याला मासिक पाळी येते या काळात ते देवांची पूजा करीत नाहीत ही पौराणिक कथा असली तरी मासिक पाळीची शास्त्रीय बाजू वेगळी आहे विज्ञानामध्ये मासिक पाळी ही सामान्य व जैविक प्रक्रिया मानली जाते माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर श्रीहरीने अशा प्रकारे दिले चार दिवस स्त्रीचे शरीर अपवित्र असते यामुळे स्त्रियांनी काही कामं करायची नसतात श्रीहरी म्हणतात तीन दिवस स्त्रीच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप निवास करते व चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते यामुळे या चार दिवसात स्त्रियांनी झाडांना चुकनही स्पर्श करू नये झाडांना पाणी घालू नये देवांची पूजा देवांना नैवेद्य देवांना स्पर्श करू नये देवांच्या वस्तूला सुद्धा स्पर्श करू नये मासिक धर्मातील हे चार दिवस स्त्रियांनी देवांच्या मूर्तीकडे पाहू नये याचा दोष स्त्रीला लागतो भगवान विष्णू म्हणतात हे देवी अशा प्रकारे मासिक धर्म मासिक धर्मात कोणती कार्य करायची नसतात व मासिक धर्म केव्हापासून स्त्रीला सहन करावा लागला याविषयीची माहिती मी तुला सांगितली आहे देवी लक्ष्मी म्हणतात हे प्रभू तुम्ही मला खूप अनमोल माहिती सांगितलेली आहे मी तुम्हाला वचन देते ज्या स्त्रिया मासिक धर्मात वर्जित कार्य करतात त्यांच्या घरात मी प्रवेश करणार नाही ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील धन्यवाद